Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and blog. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मसूरची आमटी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही अर्धा वाटी मसूर आहे. चार तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि रात्रभर मी मोड येण्यासाठी एका चाळणीमध्ये बंद करून ठेवली होती. आता याला छान मोड आले आहेत. आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक छोटा कांदा उभा कापून घेतला आहे आणि तो आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला गोल्डन कलर आला की आपल्याला त्यामध्ये एक पाव वाटी सुकं खोबरं घालायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव इंच आलं छोटे पीस करून घालायचे आहे आणि दोन तीन लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि हे सर्व छान फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसूण दोन मिनिटं फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर त्याचं मिक्सरला लावून वाटण बनवून घेऊया. आता इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे आणि आता आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला गोल्डन कलर आला की आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. हिंग छान मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता हळद सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक चमचा मिक्स मसाला घालायचा आहे.
मिक्स मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसूर कुकरला लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ती मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मसूर छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून दोन मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. तर मसूर आपली छान कुक झालेली आहे आणि आपण आता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढी आमटी वाढवून घ्यायची आहे. इथे मी उरलेलं वाटण पाणी घालून आत मिक्स केलं आहे. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाच मिनिटं आमटी छान कुक करून घ्यायची आहे. पाच मिनिटं झाली आहे, आमटी छान कुक झाली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊया. आपली मोड आलेल्या मसूरची आमटी तयार आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.